जर मुलाला बापाशी काही बोलायचं असेल तो समोर बोलत नाही, एखादा मेसेज करतो. आईला जर मुलीशी काही बोलायचं असेल तर तो मेसेज करतो. लक्षात ठेवा. त्यामुळं काय झालं, या पोरांच्या भावना मेल्या गेल्या. ही पोरं त्या मोबाईलशी अटॅच झाली आणि त्याचा परिणाम असा झाला, लक्षात ठेवा, की ही मुलं, या मुलांच्या मनामध्ये आईबद्दल, वडिलांबद्दल, शिक्षकांच्या बद्दल अजिबात आदर राहिला नाही. त्यांना कुणाची भीती राहिलेली नाही. ही नाती हळूहळू संपत चालली. त्यामुळं मुलं नैराश्याच्या खाईमध्ये चाललेले आहेत. तुमचा मुलगा, परवाच बुलढाणा जिल्ह्यामध्ये घटना घडली, पेपरला वाचलं, लक्षात ठेवा. एका पोरानं वडिलांना वहीसाठी पैसे मागितले. पहिले दिवस वडील पैसे देऊ शकले नाहीत, दुसरा दिवस देऊ शकले नाहीत, तिसऱ्या दिवशी तो मुलगा गेला आणि झाडाला फास लावून आत्महत्या केली. त्या ठिकाणी बाप गेला, बापानं ते बघितलं, त्या पोराला खाली उतरलं आणि त्याच रशीला स्वतः फास लावून घेतला. लक्षात ठेवा. पूर्वीच्या काळी आपल्याला पालक काही देत नव्हते, वरनं बद्या मार देत होते, तरीही कुणाच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार येत नव्हता. लक्षात ठेवा. मग आत्ताच्या पोरांच्या मनामध्ये असं का होतं? याचं कारण आहे की पोरं मोबाईलच्या जास्त जवळ गेली, भावना विरहित झाली.